महाराष्ट्राच्या हवामानाचा आणि नेवासाचा अंदाज लावणं फार कठीण. इथं जनतेनं अनेक मातब्बरांना घरचा रस्ता दाखवला, नव्यांना संधी दिली, कधी कधी बंडखोरी दाखवत कम्युनिस्ट नेत्यांनाही संधी दिली. सध्या इथले विद्यमान आमदार आहेत shankarrao gadakh. दोन हजार एकोणीस ला अपक्ष निवडून आलेल्या गडाखांनी भाजपचे तत्कालीन आमदार बाळासाहेब मुरकुटेंना घरचा रस्ता दाखवला होता. गडाख अपक्ष असले तरी त्यांनी शिवसेना ठाकरे गटाला पाठिंबा देत कॅबिनेट मंत्रिपदाचाही अनुभव आपल्या पारड्यात पाडून घेतला. त्यामुळं यंदा ठाकरे गटाकडून shankarrao gadakh तर भाजपकडून balasaheb murkute अशी आपल्याला प्लेन लढत दिसत असली तरी इच्छुकांनी प्रचाराचा धुरळा उडवल्यामुळं तालुक्यातील अनेक प्रस्थापितांनी उमेदवारीसाठी राजकारणाची पेरणी करायला सुरुवात केली. त्यामुळे नेवासात यंदा उमेदवारी कशी असेल, विरोधात भाजपचा चेहरा असताना शिंदे गटाने नेवासासाठी कसं राजकारण वाढवून ठेवलंय, गडाख विरुद्ध गडाख अशा नवीनच संघर्षाला विधानसभेच्या निमित्तानं सुरुवात होऊ शकते का, त्याचाच घेतलेला हा स्पेशल आढावा. हॅलो, मी ओंकार आणि तुम्ही पाहताय हॅलो महाराष्ट्र प्रस्तुत वारं आमदारकीचं. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक महत्वाची आठवण, जर तुम्ही अजूनही आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा. गोदावरी, प्रवरा आणि मुळा या तीन नद्यांचं मिलन होणारा प्रवरा संगम, जिथं ज्ञानेश्वरांचे अभंग उमटले ते धार्मिक तीर्थक्षेत्र, शनी शिंगणापूर पासून ते थेट देवगड देवस्थान सारखा मोठा धार्मिक वारसा जसा या नेवासा विधानसभेला लाभलाय तितकाच मोठा राजकीय वारसा देखील. माजी खासदार yashwantrao gadakh यांच्या आर्थिक, सामाजिक आणि राजकीय पेरणीतून तयार झालेला हा मतदारसंघ. मुळा सहकारी साखर कारखाना, मुळा एज्युकेशन सोसायटी यांसारख्या सहकारी आणि संस्थात्मक जाळ्यांची प्रवराला माहिती झाली ती गडाखांमुळेच. स्थानिक स्वराज्य संस्था असो की शनी शिंगणापूर सारखं देवस्थान, या सगळ्या सत्तेच्या स्थानांवर गडाख फॅक्टरच आजही जोरात चालतो. हे सगळं सांगण्याचा मूळ कारण म्हणजे गडाख या कुटुंबाला नेवासाच्या राजकारणातून वगळून चालत नाहीये, हे आपल्याला ध्यानात घ्यावं लागतं. yashwantrao gadakh, वकीलराव लंगे पाटील, tukaram gadakh, narendra ghule असा खासदारकीचा प्रवास करत मतदारसंघाचा इतिहास येऊन पोहोचतो तो दोन हजार नऊ पर्यंत. तर इथं झालं असं की नगर नेवासा आणि शेवगाव नेवासा या दोन मतदारसंघांचं एकत्रीकरण करून त्यातला काही भाग वगळून स्वतंत्र nevasa vidhansabha मतदारसंघ अस्तित्वात आला आणि याच स्वतंत्र मतदारसंघात यशवंतराव गडाखांनी आपला राजकीय वारसा पुढच्या पिढीकडे हस्तांतरित केला आणि shankarrao gadakh पहिल्यांदा आमदार झाले. मात्र या प्रस्थापित गडाख कुटुंबाची पाळमुळं घराघरात पोहोचली असताना दोन हजार चौदाच्या निवडणुकीत भाजपच्या तिकिटावर निवडणूक रिंगणात उतरलेले balasaheb murkute जायंट किलर ठरले. प्रस्थापित गडाखांना पराभवाचा मोठा धक्का बसला. मात्र दोन हजार एकोणीस ला पराभवाचे उट्टे काढत ते पुन्हा आमदार झाले, पण कुठल्या पक्षाच्या तिकिटावर नाही तर अपक्ष म्हणून.
अर्थातच राष्ट्रवादीनं त्यांना बाहेरून पाठिंबा दिल्यानं त्यांच्या विजयाचा मार्ग सोपा झाला होता. महाविकास आघाडी सरकारच्या काळात shankarrao gadakh यांनी शिवसेनेला पाठिंबा दिला. जलसंधारणाचं कॅबिनेट मंत्रीपदही सांभाळलं. शिवसेनेच्या फुटीतही ते ठाकरेंशी एकनिष्ठ राहिल्यानं सध्या महाविकास आघाडीकडून मशालीच्या चिन्हावर shankarrao gadakh विधानसभेच्या रिंगणात दिसतील हे तर जवळपास कन्फर्म आहे. मात्र लोकसभा निवडणुकीत नेवासात शिवसेनेच्या शिंदे गटाला लीड होतं. त्यामुळे भाजपकडून उमेदवारी मिळेल म्हणून वाट बघत बसलेल्या बाळासाहेब मुरकुटेंसाठी शिवसेना शिंदे गटानं नेवासा मतदारसंघावर क्लेम केल्यामुळं महायुतीचा उमेदवार कोण याचा मोठा झांगडगुत्ता तयार झालाय. balasaheb murkute, rishikesh shete हे दोघेही भाजपकडून इच्छुक असले तरी मतदारसंघातील शिवसेना शिंदे गटाच्या हालचाली पाहता भाजपच्या स्वप्नांवर विरजण पडेल की काय याची शक्यताही नाकारता येत नाहीये. कारण शिंदेंनी मतदारसंघात निवडणूक निरीक्षकाची नियुक्ती केली. शिवसेनाच साखरपट्ट्यात परिवर्तन आणू शकते असं म्हणत माजी खासदार sadashiv lohkhande यांनी आक्रमकपणे नेवासाच्या उमेदवारीची मागणी केली. विधानसभा निरीक्षक डेव्हिड जेरी यांनी जातीने लक्ष घालत धनुष्यबाण मतदारसंघातील घराघरात कसं पोहोचेल यासाठी तालुका पिंजून काढायला सुरुवात केली. balasaheb pawar, bhagwan gangavane, nitin autade ही नावं शिंदे गटाकडून इच्छुक असली तरी गडाखांच्या वर्चस्ववादी राजकारणाला सुरुंग लावतील इतकी त्यांच्यात ताकद नक्कीच नाहीये. त्यामुळे मतदारसंघातील एका युवा चेहऱ्याचा तातडीनं पक्षप्रवेश शिंदे गटाकडून होऊ शकतो. त्यात पहिल्या क्रमांकावर नाव येतं ते म्हणजे माजी खासदार tukaram gadakh यांचं. गडाख यांचे सुपुत्र raviraj gadakh आणि त्यांचे बंधू kisanrao gadakh यापैकी एका चेहऱ्यानं धनुष्यबाण हाती घेतलं तर गडाख विरुद्ध गडाख असा ऐतिहासिक सामना येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत आपल्याला पाहायला मिळू शकतो. पण यात भाजपच्या इच्छुकांची भूमिका काय राहणार यावरही बऱ्याचशा गोष्टी अवलंबून असणार आहेत. मतदारसंघात बंडखोरी झाली तर त्याचा फायदा गडाखांना होत असल्याचं राजकीय पुरावे देखील आहेत. त्यामुळं मुरकुटे आणि शेटे यांनी शांत राहणं, शिंदे गटाच्या उमेदवाराच्या पाठीशी ताकद उभी करणं यावर नेवासाच्या निकालाबद्दल स्पष्टपणे बोलता येईल. विद्यमान आमदार गडाखांच्या पाठीशी सहकार संस्थांचं जाळं, शिवसेना ठाकरे गटाची ताकद आणि सहानुभूती, आघाडीची ताकद, मुस्लिम दलित समाजाचं मतदान असणार आहे. तर दुसऱ्या बाजूला लोकसभेला मिळालेलं लीड, गडाख विरोधी नेत्यांची एकजूट, बंडखोरांची ताकद आणि राज्याची सत्ता असणार आहे. त्यामुळे दोन्ही बाजूला आकडेमोड करून पाहिली तर नेवासाचा आमदार नेमका कोण होतोय? तुम्हाला काय वाटतं? गडाखांच्या वर्चस्ववादी राजकारणाला कुणी खिंडार पाडेल की तेच पुन्हा एकदा अनप्रेडिक्टेबल मतदारसंघाचं पुन्हा एकदा प्रतिनिधित्व करतील? या सगळ्याबद्दल तुमचा कौल कुणाच्या बाजूनं ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि अशाच राजकीय व्हिडिओसाठी आमच्या हॅलो महाराष्ट्र या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.